परभणी पोलीस दलातर्फे जनजागृती रॅली, शहरातील विविध शाळांच्या विद्यार्थ्यांचा सहभाग. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचे औचित्य साधून जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी पोलीस दलाच्या वतीने बुधवारी दिनांक सव्वीस रोजी शहरातून जनजागृती रॅली काढून सामाजिक व्यसनमुक्ती अभियान राबविण्यात आले. पोलीस दलातर्फे आयोजित केलेल्या या जनजागृती रॅलीकरिता शहरातील विविध शाळा, बालविद्या मंदिर, गांधी विद्यालय, बालभारती विद्यालय, डॉक्टर जाकीर हुसैन उर्दू शाळा, मयदुल मुस्लिमीन उर्दू शाळा, जिल्हा परिषद कन्या शाळा, ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा यांना निमंत्रित करून येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे बोलवण्यात आले होते. यावेळी अंमली पदार्थ व्यसनाच्या निषेधार्थ घोषवाक्य फलक हातात घेऊन सामाजिक एकतेच्या वेशभूषेत शालेय विद्यार्थ्यांनी या रॅलीमध्ये सहभाग नोंदविला. रॅलीस पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. यावेळी परभणी पोलीस दलातील बँड पथक व शालेय लेझिम पथक हे रॅलीचे मुख्य आकर्षण ठरले. रॅलीतील विद्यार्थ्यांनी रॅली दरम्यान व्यसनमुक्तीच्या घोषणा देत रॅली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सुरुवात होऊन गुजरी बाजार, गांधी पार्क, अष्टभुजा मंदिर मार्गे नारायण चाळ, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पोहोचली. या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना व शिक्षकांना बिस्किट, केळी व पाणी वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी त्यांचे भावना व्यक्त करत आम्हास या रॅलीमध्ये सहभागी होऊन अत्यंत आनंद होत असल्याचे सांगून भविष्यात पोलीस दलात भरती होऊन देश व समाज सेवा करण्याची इच्छा व्यक्त केली. यावेळी पोलीस अधीक्षक परदेशी यांनी सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षकांना त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी स्थानिक गुन्हे शाखा, शहर वाहतूक शाखा, दहशतवाद विरोधी पथक येथील अधिकारी व अंमलदार, शालेय शिक्षक, विद्यार्थी, पत्रकार इत्यादींची उपस्थिती होती. दरम्यान रॅलीचे आयोजन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक गुरबांड, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुतीपोड, पांडुरंग भारती, पोलीस उपनिरीक्षक वाघमारे, बिरादार परिहार व स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व पोलीस अंमलदार इत्यादींच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. जालना आंदोलन न्यूजसाठी प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.